चला, मी काय म्हणते, आज मटण न वापरता मटण मसाला करूया का? कसा? चला मी दाखवते. तर हे माझ्याकडे मशरूम आहेत. ह्याला आमच्या गावाला आळिंब असं म्हणतात. पावसाच्या दिवसात खूप येतात हे, पण आपल्याकडे आता हे पॅकेटमधलं अवेलेबल आहे, तर मी ते आणले. साधारण एक मोठं पॅकेट आहे आणि यात छोटे आहेत, म्हणजे हे आपल्याला मधून वगैरे कट करायची गरज नाही. मोठे जेव्हा असतात ना तेव्हा ते मधून कट केले जातात. तर हे छोटे छोटे मशरूम्स मला मिळालेत. तर ह्याचे जे देठ आहेत ते फक्त आपण काढून घेऊया, कारण ते थोडे जून असतात किंवा कडक असतील ना तर ते शिजले जाणार नाहीत. त्यामुळे आपण हे छान काढून घ्यायचे सगळे देठ. आणि ह्याची टेस्ट म्हणाल ना तर मटणासारखी लागते, अगदी मटणासारखी, आणि खायला तर एकदम भन्नाट. तर कसं करायचं, खूप इझी रेसिपी मी तुम्हाला दाखवते. आता आपण हे देठ काढून घेतलेत आणि आता ह्यावर थोडी माती वगैरे असते वरती लागलेली, थोडं डस्टिंग असतं, तर ते काढण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं मी थोडंसं. आता गव्हाचं पीठ टाकून त्याला छान चोळून घ्यायचं आहे, म्हणजे वरची माती किंवा अजून काही डस्ट असेल ना तो छान निघून जाईल. आणि आपण हे स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा पाण्याने वेगवेगळं धुवून घ्यायचं, त्यावरचं सगळी घाण निघून जाते आणि स्वच्छ होतात. तर तुम्ही बघू शकता छान क्लीन झालं आहे, त्यावरची सगळी डस्ट निघून गेली आहे. आणि आता हे आपल्याला मॅग्नेट करायला ठेवायचं आहे. तर एका बाउलमध्ये मी सगळे मशरूम ठेवले, त्यामध्ये एक 2 चमचे मी मटण मसाला टाकणार आहे, चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचं होतं काय की ह्याला एक छान टेस्ट येते, छान मुरला जातो मसाला, मटण मसाला आणि मीठ त्यामध्ये छान मुरलं जातं. आता ह्यामध्ये अजून थोडंसं आपण मसाले ॲड करणार आहोत, पण आपला जो बाकीचा मसाला होईपर्यंत आपण हे छान मुरायला ठेवूया. तर त्यामध्ये थोडीशी हळद पण आपण टाकूया. मी एक अर्धा चमचा हळद टाकली आहे. तर परत एकदा 2 मिनटं आपण ते हलवून घेऊया. सगळे मसाले व्यवस्थित लागले ना की त्याची टेस्ट खूप छान लागते. आता हे आपण ठेवून देऊया साईडला. आता आपल्याला एक छोटासा मसाला करायचा आहे, खूप तामझाम नाही आहे, अगदी साधेसे मसाले वापरून खूप सुंदर ही रेसिपी होते. तर 10-12 पाकळ्या लसूण आहे, एक अर्धा इंच आलं वापरायचं आहे आपण यामध्ये. एका मसाल्यामध्ये ही भाजी तयार होते आणि तुम्ही नक्की करून बघा बरं का. आणि हे टोमॅटो आणि कांदे हे पण मी ह्यातच टाकणार आहे आणि सगळ्याचे एक छान असे फाईन पेस्ट करून घ्यायचे आपल्याला. त्यासाठी मी 2 टोमॅटो आणि 2 कांदे वापरले. त्याचबरोबर ह्यात कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची पण टाकायला विसरू नका बरं का. तर तुम्ही मसाला बघताय तयार झाला. यामध्ये कोथिंबीर टाकायची राहिली ती वरून टाकली मी. आता गॅसवर पॅन ठेवला आहे, पॅन छान गरम झाला आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेते.
तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि मग त्यावर टाकायचं थोडंसं बटर. बटरने एक छान टेस्ट येते, कारण आपल्याला थोडंसं काय म्हणू आपण परतवून घ्यायचं आहे मशरूम याच्यावर. त्याची जेव्हा आपण त्या मसाल्यामध्ये जेव्हा हे मशरूम टाकणार ना, त्याची खूप सुंदर टेस्ट लागते. आणि आता बटर आपलं छान मेल्ट झालं आहे. आता ह्यावर आपण हे मॅग्नेट केलेले जे मशरूम्स आहेत ते सगळे टाकून घेऊया आणि 1-2 मिनटं फक्त यातलं आणि बटरवर परतलं गेल्यामुळं त्याची एक टेस्ट आहे ना खूप सुंदर लागते. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी यातलं पाणी कमी होत चाललं आहे. तर याच पद्धतीनं खूप जास्त अजून आपल्याला हे परतायचं नाही आहे, फक्त थोडंसं त्याला एक फ्लेवर आला पाहिजे बटरचा, एवढंच आपण हे परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये छान हे मसाले मुरले जातात त्यामुळे, आणि मग त्याच्याशी वेगळी टेस्ट लागत नाही किंवा ते पानचट वगैरे असं लागत नाही, छान मुरला जातो मसाला. तर आता हे आपण पॅन साईडला काढून ठेवूया आणि आता ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर मी कुकर ठेवला आहे, त्यामध्ये कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. आता हे तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, पण बऱ्यापैकी तेलाचा वापर केला जातो, म्हणजे ह्याला छान तरी येते. तर हे साधारण एक 4-5 चमचे मी तेल वापरले, छोटे चमचे. आणि तेल छान गरम झाले, यामध्ये आपण जिरे टाकूया. जिरे छान फुलू द्यायचे आणि त्यावर जो आपण मसाला केला होता, कांदा, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं, हा मसाला आता ह्यावर टाकून आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्यामध्ये सध्या आपल्याला आता काहीच पाणी वगैरे टाकायचं नाही, फक्त हा मसाला आपण छान परतवून घेऊया. त्याला छान तेल सुटलं पाहिजे. आता हे सगळे कच्चे गोष्टी आहेत, म्हणजे आपण हा मसाला परतवून घेतलेला नाही आहे किंवा कांदे वगैरे भाजून घेतलेले नाही, त्यामुळे तेलावर हे व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होतो आणि मग ती टेस्ट खूप सुंदर लागते. तर मसाला बऱ्यापैकी परतत आला आहे. तर आता ह्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया. साधारण छोटे 2 चमचे मी लाल तिखट टाकले. हे खूप तिखट नाही आहे, काश्मीरी लाल तिखट आहे. तुमच्या अंदाजाने तिखटाचं प्रमाण कमी जास्त करून घ्या. त्याचबरोबर धने पावडर टाकले मी 2 चमचे. आणि आता हे व्यवस्थित आपण ह्यामध्ये परतवून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे धने आणि जे काय आपण लाल तिखट टाकले ते करपलं जाऊ नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून छान हा मसाला भाजू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता वरती छान तरी आली याला, छान असं तेल सुटले, मसाला व्यवस्थित परतला गेला आहे. त्याला असं छान साईटून तेल सुटू द्यायचं आहे, म्हणजे त्याची एक टेस्ट आहे ना ती खूप सुंदर लागते. कच्चेपणा जर राहिला तर टेस्ट बिघडू शकतं. तर आता मसाला आपला छान परतला आहे. यामध्ये आपण जे बटरमध्ये छान फ्राय करून जे एक मशरूम घेतले ते ह्यामध्ये टाकून घेऊया आणि 1-2 मिनटं फक्त आपण या मसाल्याबरोबर ह्याला म्हणजे काय म्हणू हलवून घ्यायचं किंवा परतवून घ्यायचं. त्यामुळे मसाला छान त्यामध्ये मुरला जातो आणि जेव्हा ह्याची टेस्ट आहे ना खूप छान इन्हान्स होते. आता तुम्ही बघू शकता एक वाफ काढून घेतल्यावर ना अशी छान तरी आली ह्याला. आणि ह्यामध्ये आपण ह्याला ग्रेव्ही स्ट्रक्चर आपल्याला हवं आहे, त्यामुळे फार पाणी नाही टाकायचं आहे. अगदी एक पेलाभर पाणी मी गरम करून टाकलं आहे यामध्ये आणि हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. आणि आपण ह्याच्या कुकरला 2 शिट्ट्या करून घेणार, फक्त 2 शिट्ट्या करायच्या, कारण खूप ओव्हरकुक नाही करायचं हे. तुम्ही बघू शकता 2 शिट्ट्यानंतर छान ह्याला तरी वरती आली आहे आणि खूप छान उकळलं हे. फार पाणी नाही करायचं कारण त्याला ग्रेव्ही हवी आपल्याला. आणि यामध्ये आता कोथिंबीर टाकूया आणि खाण्यासाठी हा मशरूम मसाला तयार आहे. अगदी मटणाला उत्तम पर्याय आहे. मटणाशिवाय तुम्हाला जर मटणाचा फील घ्यायचा असेल तर मशरूम एक सुंदर रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मला कमेंट. खूप तामझाम नाही आहे, मसाले नाही आहेत, खूप वाटण घाटण आपल्याला करायचं नाही आहे. अगदी घरात अवेलेबल असलेल्या मसाल्यातून खूप सुंदर अशी रेसिपी तयार होते. बॅचलर माझे भाऊ जे मुंबई पुण्याला आता जॉबला आहेत आणि करून खातात, त्यांच्यासाठी एक छान रेसिपी आहे. तुम्ही हे कधीही करून पाहू शकता आणि केली तर मला नक्की सांगा हां बरं का. आणि खूप सुंदर होते ही भाकरीबरोबर, नानबरोबर, भाताबरोबर, रोटीबरोबर, कशाबरोबरही खूप सुंदर लागते. तुम्ही मला नक्की सांगा.